चला तर आज बनवूया एकदम झटपट होणारा चमचमीत कुरकुरीत असा नाश्ता. आपण हा नाश्ता फक्त दोन साहित्यांपासून बनवणार आहोत आणि ते पण आपल्या घरामध्ये असतं. तर तुम्ही याचा आवाज ऐका की ते क्रिस्पी कुरकुरीत बनतायत. तर आपण पोहे आणि बटाटा वापरून हा नाश्ता बनवतोय. लहान मुलांना तर खूप आवडतो. तर तुम्ही असा नाश्ता बनवला तर सर्वजण तुमचे भरपूर कौतुक करतील, एवढा हा चटपटीत असा नाश्ता बनतो. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहेत. तर आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे घेतलेत. आता हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आणि नंतर धुवून घ्यायचे. तर मी इथे पोहे चाळून घेतलेले आणि धुवून घेतले. तर याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी तसंच ठेवायचे, म्हणजे पोहे व्यवस्थित भिजले जातील. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर दोन बटाटे मिडियम आकाराचे शिजवून घेतलेत. एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर घेतली, तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत किंवा तुम्ही ठेचून जाडसर घेतल्यात तरी चालेल. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपण बटाटे बारीक किसणीने किसून घ्यायचेत आणि बटाटे किसून घेतले की व्यवस्थित आपल्याला त्याचे रोल किंवा टिक्की जे काही तुम्ही बनवणार ते बनवता येतं. मी इथे टिक्की बनवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. तर सर्व बटाटे किसून घेतलेत. कांदा टाकून घेतल्यानंतर मिरची टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतात. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले आणि क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा तांदळाचे पीठ टाकले. पाव चमचा हळद टाकून घेऊया. पाव चमचा गरम मसाला टाकायचे. पाव चमचा जिरे टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा चाट मसाला टाकूया. तर चाट मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळून टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया. तर सर्व साहित्य आपण एकत्र करून घेतले तोपर्यंत आपले पोहे चांगले भिजलेले आहेत. आता आपण पोहे चांगले हाताने मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचे. पोहे जर चांगले भिजले तर व्यवस्थित लगेचच हे बारीक होतात. तर अशा पद्धतीने हाताने हे एकदम बारीक करून घ्यायचे. हे पहा, अजिबात कोणाला समजत नाही की याच्यामध्ये आपण पोहे वापरलेत. पोह्यामुळे चांगले याला बाइंडिंग येते आणि व्यवस्थित हे एकजीव होतं. तर सर्व आता हे आपण मिश्रणामध्ये पोह्यांचं मिश्रण टाकून घेतले. सर्व एकत्र करून याचा एक गोळा तयार करूया. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पाण्याची तशी तर गरज पडत नाही, कारण बटाटा शिजवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पोहे भिजवून घातलेत. जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर एक दोन चमचे टाकू शकतात. तर सर्व मिश्रण एकजीव करून घेतले तर असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर मी हात धुवून घेतला. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे. हे पहा, लिंबापेक्षा थोडंसं मोठं एवढा गोळा घ्यायचा आणि याला गोल करून असं चपटं बनवायचं आणि खूप जाड याची टिक्की बनवायची नाही, एकदम मीडियम, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, अशा पद्धतीची याची टिक्की बनवून घ्यायची, म्हणजे तळताना व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. तर मी एक बनवून घेतली आहे, आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने लहान लहान याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने मी ते दोन बनवून दाखवलेत, राहिलेल्यासुद्धा सर्व मी अशाच बनवून घेते. तर हे पहा, एकदम झटपट आपल्या इथे सर्व टिक्की बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तर अशाच पद्धतीने या सर्व टिक्की बनवून घ्यायच्या, त्यापेक्षा जाड बनवायच्या नाहीत. आता लगेच तळून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, अगोदर मी एकच टिक्की टाकून घेते आणि आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम खूप मोठी हाय ठेवायची नाही, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, त्यामुळे या टिक्की चांगल्या आतपर्यंत तळल्या जातील आणि छान क्रिस्पी कुरकुरीत बनतील. तर थोड्या वेळाने आता आपण पलटी करून घेऊया. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, असंच तेलाचं टेम्परेचर हवं आहे. आता आपण दोन्ही साईडने अलटीपलटी करून ही टिक्की तळून घेऊया. हवं तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. तर पाहू शकता छान याला हळूहळू लालसर रंग येत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही टिक्की सर्व तळून घेतली आणि खूप छान खरपूस अशी तळली गेली आहे. काढून घेऊयात. दिसायलाच एवढी भारी दिसते, खायला तर एकदम टेस्टी लागते, तुम्ही करून तर पहा. तर हे पहा, दोन्ही साईडने चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली आहे. आता आपण बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की तळून घेऊया. तर मी आता दोन टाकून घेतलेत, यासुद्धा आपण थोड्या थोड्या वेळाने अलटीपलटी करायचे आणि लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपण यासुद्धा टिक्की चांगल्या भाजून घेऊयात. जेवढं तुम्ही क्रिस्पी कुरकुरीत भाजणार तेवढंच खायला स्वादिष्ट लागणार. तर यासुद्धा आपण टिक्की अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले काढून घेऊयात. तर असा रंग आला की काढून घ्यायच्या, यापेक्षा जास्त आणखीन डार्क करायच्या नाही. तर हे पहा, चांगले याला तळून घेतले. तर आता तेल निथळून आपण या टिक्क्या तळून घेतले. तर राहिलेल्या सुद्धा सर्व मी अशाच तळून घेते. दिसतायत ना एकदम भारी, आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. मुलांना आधेमध्ये भूक लागेल तेव्हा तुम्ही करून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये बनवून असे देऊ शकतात. मुलांना तर असा नाश्ता खूप आवडतो. तर अशा पद्धतीने बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की मी तळून घेतलेल्या आहेत. हे पहा, दिसतायत ना एकदम भारी. बाहेरचं मुलांना अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच आपण असे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकतात आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातात.
तर झटपट आपले इथे पोहे आणि बटाट्यापासून मस्त क्रिस्पी कुरकुरीत टिक्की तयार आहेत. बनवायलाही सोपे आहेत आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतात. तर नक्की एकदा करून पहा. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर हे पहा, सर्व टिक्की किती चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत आणि सर्व टिक्कींचा एकसारखा रंग आलेला आहे. त्यामुळे एकदम जाड बनवायच्या नाही, अशा मीडियम बनवायच्या आणि लहान लहान बनवायच्या, म्हणजे तळायलाही पटापट येतात आणि लगेचच हा नाश्ता बनवून तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
आज आपण खमंग फोडणीची इडली बनवणार आहोत, ते पण रव्यापासून अगदी दहा मिनिटांमध्ये. तर बनवायला खूप साधी सोपी ही रेसिपी आहे आणि खायला तेवढी स्वादिष्ट लागते. याला जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी चांगली जाळी पडते. हे पहा, तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, अजिबात घशात दाटल्यासारखी वाटत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर जाड बारीक कोणताही तुम्ही इथे रवा वापरू शकतात. आता आपल्याला या रव्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. तर अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर अर्धा पेला पाणी टाकून घेऊ आणि आणखीन बाकीचं राहिलेलं सुद्धा सर्व टाकून घेतले. एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी बरोबर लागणार आहे. आता दही रवा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही, चांगलं व्यवस्थित मॅश होईपर्यंत हे मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण फोडणी करेपर्यंत, पुढची तयारी करेपर्यंत याला रेस्ट देऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे इडली पात्राला तेल लावून घेणार आहोत. तर ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर इडली पटकन स्टीम करण्यासाठी ठेवता येते. तर चला लगेच आता तडका करूया. तर कढईमध्ये फोडणीपुरतं अगदी एक पळी तेल टाकायचे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली फुटली तर फोडणीची इडली खमंग खाण्यासाठी लागते. आता याच्यामध्ये एक ते दीड चमचा मी उडीद डाळ टाकून घेतली. हवं असेल तर तुम्ही इथे चणा डाळसुद्धा टाकू शकता, दोन्ही डाळी वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून त्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हा तडका थोडा वेळ आपण परतवून घेतला, गॅस बंद करून घ्यायचा. डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इडली स्टीमरमध्ये पाणी ठेवून घ्यायचे, त्यामध्ये लिंबाचा तुकडा टाकायचा, म्हणजे इडलीचं भांडं खराब होत नाही, काळं पडत नाही. तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तर ते पाहू शकतात. अगोदर आपण मिक्स पाणी केलं तर त्यावेळेस खूप हे मिश्रण ओलसर होतं. आत्ता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी चार पाच पानं कढीपत्त्याची कापून टाकलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो तडका आपण करून घेतला आहे तो थंड झालेला आहे, तो सुद्धा सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आपण सर्व भाज्या टाकूनसुद्धा याच्या अगोदर इडली बनवलेली आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तीसुद्धा रेसिपी बनवू शकता. सेम अशीच आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे छोटा एक चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतोय. तर ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर इनो व्यवस्थित चांगला मिक्स केला की लगेच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं. त्यामुळेच अगोदरच इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं. आता आपण इडली पात्रामध्ये एक एक चमचा एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, कारण इडली स्टीम झाली की परत ती फुगून वरती येते, त्यामुळे एक एक पळी एवढं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही इडली पात्रामध्ये आपण सर्व मिश्रण भरून घेतले. पाण्याला चांगली उकळी आलेली असावी आणि मगच इडली पात्रामध्ये इडली स्टीम करण्यासाठी ठेवायचे. झाकण लावून घेऊयात आणि दहा मिनिट किंवा बारा मिनिट ही इडली चांगली स्टीम करून घ्यायची. दहा मिनिटामध्ये तशी तर ही इडली पटकन शिजली जाते. तुम्हाला ओलसर वाटली तर आणखीन दोन चार मिनटं शिजवून घ्या. तर इथे आता गॅस बंद करून घेतले. बरोबर बारा मिनिट झालेले आहेत. आता आपण इडलीचे पात्र याच्यामधून काढून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त इडल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम भन्नाट असे शिजलेले आहेत, ओलसर चिकट चिवट नाही आहेत हे पहा. तर आता थोड्या वेळ थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊयात. तर सहजच निघतात, अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिटकत नाही. हे पहा किती भारी झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत आणि फोडणी दिल्यामुळे खाण्यासाठी तर अप्रतिम लागते. आता बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. चमचा एखादा टोकदार चमचा घ्यायचा, त्याने किंवा चाकूने काढायचा किंवा हाताने जर अशा सहज ओढल्या ना तरीसुद्धा बोटाने लगेच अशा ओढून घेतल्या की निघतात त्या. तर मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली फोडणीची इडली बनलेली आहे. तर राहिलेल्या सुद्धा सर्व आपण अशाच या इडल्या काढून घेऊयात.
आणि व्यवस्थित इडली स्टीम झाली, हाताला अजिबात ओलसर चिकट लागत नाही आणि इडली पात्राला सुद्धा अजिबात हे मिश्रण चिकटलेले नाही आहे. एकदम क्लीन अशा या इडल्या निघल्या जातात. तुम्हाला मी बाकीच्या सुद्धा काढून दाखवते. हे पहा किती इझिली या इडल्या निघतात. त्यामुळेच इडली स्टीम करताना पाणीला चांगली उकळी आलेली असावी, म्हणजे काय होतं की इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली शिजण्याची जी प्रक्रिया असते ना ती पटकन होते, त्यामुळे इडल्या चांगल्या बनतात. तर बाकीच्या सुद्धा सर्व राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. तर सर्व इडल्या इथे मी आता काढून घेते. तर तुम्ही अशा इडल्या बनवल्या नसतील ना तर करून पहा. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अधेमध्ये मुलांना संध्याकाळच्या वेळेस भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्ही चार पाच वाजता हा नाश्ता म्हणून त्यांना खायला देऊ शकतात. अगदी हेल्दी असा आहे. बाहेरचं काहीतरी देण्यापेक्षा तुम्ही घरातच असं त्यांना हेल्दी बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज त्यांना तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ जर सोपे सोपे असे ट्राय केले तर सर्वांनाच खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण झटपट फोडणीची इडली बनवून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पाहायला मिळते तुम्हाला. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. Bye bye. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट होणारा खमंग खुसखुशीत कांद्याचा पराठा, एकदम ते पण स्पायसी. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे दुपार झाली होती आणि म्हटलं पटकन व्हिडिओ शूट करून घेते. तर पराठे एकदम खमंग खुसखुशीत झालेले कसे बनवायचे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी दोन कांदे एकदम पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा पातळ चिरायचा आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हाताने याच्यांना पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. सर्व मीठ या कांद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि नंतर आपण हा कांदा पिळून घेणार आहोत. म्हणजे कांद्याचा जो तिखटपणा आहे तो थोडा कमी होईल. तर सर्व पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मीठ कांदा व्यवस्थित मिक्स करून असंच हे पाच मिनिट ठेवून द्यायचं. तर आता हे बाजूला ठेवूया पाच मिनिट आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल हे पहा कांदा किती ओलसर झालेला आहे आणि याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर याचं सर्व पाणी आता आपण पिळून काढायचं, जेवढं शक्य होईल तेवढं या कांद्यातून हे पाणी काढून टाकूया. तर सर्व कांदा मी असंच इथे पिळून घेणार आहे. तर मी दोन कांदे घेतलेले.
तर सर्व याच्यातलं पाणी काढून टाकले आणि परत कांदा या बाउलमध्ये आता टाकून घेऊयात. कांदा व्यवस्थित सुका झालेला आहे. आता आपण हा मसाला एकदम चटपटीत असा बनवूया, त्यासाठी मसाले टाकायचे. तर इथे मी काय काय मसाले घेतले ते पाहूया. तर पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडा ओवा आणि पाव चमचा धना पावडर. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही याच्या व्यतिरिक्त दुसरे वापरले तरीही चालेल. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले म्हणजे छान खमंग खुसखुशीत पराठे होतील. बारीक चिरून घेतलेले भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. तर बेसन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांद्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे बेसनने चांगल्याला बाइंडिंग होईल आणि ओलसर मिश्रण होणार नाही. जेव्हा आपण पराठे बनवून ठेवू ना तरीसुद्धा हे व्यवस्थित तसेच्या तसे राहतील. तर ते सगळं चांगलं मिक्स करायचे, याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. आपण याच्यामध्ये आत्ता मीठ टाकलेलं नाही, कारण अगोदरच कांद्याला आपण मीठ चोळून घेतलेलं आणि शिवाय बाकीचे मसाले टाकले त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन जातं. शिवाय आपण पीठ मळून घेतले त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिमटभर मीठ टाकू शकतात. आता आपण इथे पीठ मळून घेतलेलं, जसं नॉर्मल चपातीसाठी पीठ मळतो सेम तसंच, आणि एकदम छोट्या छोट्या दोन चपाती बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन चपाती लाटून घेते अगोदर आणि मग याच्यामध्ये आपण स्टफिंग वगैरे करून घेऊया. तर अशा मीडियम लाटायच्या, खूप जाडी नको आणि खूप पातळ नको, मीडियम अशा मी दोन चपाती अगोदर लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे एक छोटी चपाती पोळपाटावरती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती हे कांद्याचे मिश्रण बनवून घेतले ते पसरवून घेऊया. तुम्हाला खूप तिखट पराठा बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा दोन हिरवी मिरची एकदम बारीक कट करून सुद्धा टाकू शकतात. मी इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वरून लाटताना सुद्धा लावणार आहे, त्यामुळे मी स्टफिंगमध्ये हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आणि मसाले टाकून घेतलेत. तर कांद्याचं मिश्रण आपण चपातीवरती पसरवून घेतले. आता आपण दुसरी चपाती जी लाटून ठेवलेली ती याच्यावरती ठेवून घेऊया. तर अशा मी दोन चपात्या अगोदर लाटून घेतलेल्या. आता थोडंसं आपण हे दाबून घेऊया, म्हणजे कांद्याचं मिश्रण बाहेर येणार नाही. आता याला आपण कट करून घेऊया आणि मग रोल करून हा पराठा थोडासा परत लाटून घेऊया. तर चाकून इथे कट करून घ्यायचे, हे पहा अशा पद्धतीने, किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याने व्यवस्थित कट करता येतात. आता आपण याचे रोल बनवून घेऊयात. तर असा गोल याचा रोल करायचा आणि एकावर एक ही स्लाइस ठेवून परत याला गोल फिरवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण एकावर एक ही स्लाइस अशी ठेवून याचा सर्व रोल करून घ्यायचा आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने याचा मी मोठा एक रोल करून घेतला आहे. थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि आता थोडंसं कोरडं पीठ टाकूया आणि हे गोल करून घेऊ, म्हणजे आपल्याला सहज लाटता येईल. तर असा पराठा बनवला ना खरपूस असा भाजता येतो आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतो. तर थोडंसं याला चपटं करून घेऊया, म्हणजे लाटायला सहज सोपं पडेल. तर थोडंसं कोरडं पीठ लावूया आणि याच्यावरती आता आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा लावून घेणार आहोत. तर थोडंसं मी अगोदर दाबून घेतलं आहे आणि याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक कट करून टाकायची, तीसुद्धा याच्यावर पसरवून घेऊया. खाताना खूप छान हा पराठा लागतो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. हलक्या हाताने हा पराठा थोडासा लाटून घ्यायचा आहे, खूप जाड ठेवायचा नाही किंवा एकदम पातळसुद्धा करायचा नाही, मीडियम असा पराठा असतो तसंच आपण लाटून घेऊया. तर आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हा पराठा हलक्या हाताने असा लाटायचा आहे. मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर हे पहा, पराठा आपला लाटून तयार आहे. आता आपण लगेचच हा पराठा भाजून घेऊया. तर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप वापरू शकता किंवा बटर लावू शकतात पराठ्यांना. मी तेल लावलेलं आहे. पराठा टाकून घेतला आहे. आता भाजून घेऊया. थोड्या वेळाने हा पराठा पलटी करून घेऊया आणि खरपूस असा मीडियम गॅसवरती हा पराठा भाजायचा. जेवढा पराठा मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढाच खमंग असा तो भाजला जाणार आणि खायला एकदम भन्नाट चवीचा लागणार आहे. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर याच्यावरती बटर लावा किंवा तूप लावा, एकदम छान चव लागते आणि मुलांसाठी सुद्धा एकदम हेल्दी असा हा पराठा होतो. तर हे पहा, दोन्ही साईडने अलटीपलटी करून मी खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलाय. दिसायलाच एवढा भारी दिसतोय की खायला तर एकदम मस्त लागणार आहे. तर असेच मी बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेते. तरी ते आपला पहिला पराठा बनवून तयार आहे. तर एकदम झटपट आपला इथे कांद्याचा पराठा बनवून तयार झाला आहे. तर दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने मी पराठा बनवून घेते. दह्यासोबत हे पराठे अतिशय भारी लागतात किंवा तुम्ही नाश्त्यामध्ये मुलांना सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात. तर दुसरासुद्धा पराठा मी इथे भाजून घेतला आहे आणि एकदम खुसखुशीत असं झाला आहे. गरम असताना थोडंसं त्याला गोल असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.